आज आपण Anumadhu Kitchenमध्ये मस्त मऊसूद दाणेदार गुळाची लापशी कुकरमध्ये कशी बनवायची ते पाहणार आहोत. गुळाचं व पाण्याचं योग्य प्रमाण वापरून सोप्या पद्धतीने कुकरमध्ये अगदी झटपट ही लापशी तयार होते. तुम्ही कोणत्याही सण समारंभासाठी ही लापशी बनवू शकता. अतिशय चविष्ट लागते आणि पौष्टिकही आहे. लापशी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचा जाडसर रवा म्हणजे दलिया घेतला आहे. 1 वाटी गूळ, जेवढा लापशीचा रवा आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम व मनुका घेतले आहेत. एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले आहेत. तर सर्वात प्रथम आपण लापशीसाठी पाणी गरम करून घेऊया. तर 1 वाटी लापशीचा रवा घेतलाय तर त्याच वाटीने 3 वाटी पाणी घ्यायचे. 1 वाटी रव्यासाठी 3 वाटी पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. आणि जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर मात्र 3.5 वाटी दूध घ्यायचं, कारण दूध हे थोडं घट्ट असतं म्हणून 3.5 वाटी दूध वापरावं. आता पाणी उकळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवून देऊया. आता कुकरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप गरम करून घ्यायचे. तूप वितळलं की यात ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. इथे मी काजू व बदामाचे तुकडे करून घेतलेत. हे तुपावर छान परतून घेऊ. हे असे तुपावर परतून घेतले की खायला मस्त खमंग लागतात. साधारण मिनिटभरामध्ये काजू व बदाम फ्राय करून झाले. हलकासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायचे. आता याच तुपामध्ये खोबऱ्याचे कापही फ्राय करून घेऊ. इथे मी सुकं खोबरं वापरले, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. तर पहा, खोबऱ्याचे काप मस्त खमंग फ्राय झालेत, हलकासा रंग बदललाय. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच हा गव्हाचा दलिया परतून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवर 4 ते 5 मिनिटं दलिया छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर साधारण 4-5 मिनिटांनी पहा, दलियाचा रंग बदललाय, मस्त खमंग सुवास येतोय. दलिया छान खरपूस भाजून झालाय. आता यामध्ये घालूया गरम पाणी. जर तुम्हाला ही लापशी अगदीच मऊ हवी असेल किंवा गहू जर जुने असतील तर लापशी शिजायला थोडंसं जास्त पाणी लागतं, तर अशा वेळेस 3.5 वाटी पाणी घालायचं आहे. आणि जर तुम्हाला दूध वापरायचं असेल तर दूधही 4 वाटी घ्या.
थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. कोणताही गोडाचा पदार्थ असो, थोडंसं मीठ घातलं तर याची चव आणखीन वाढते. आता यात फ्राय केलेले खोबऱ्याचे काप घालून मिक्स करून घेऊ, म्हणजे खोबऱ्याचे कापही छान मऊ शिजतील. आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर साधारण 3 शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरही थंड झालंय. झाकण काढून बघू. तर तुम्ही पाहू शकता दलिया मस्त मऊसूत मोकळा मोकळा शिजला गेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे मी 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतला आहे. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे किंवा आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता किंवा गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल, पण गुळाची चव खूप छान लागते. एकसारखं परतत राहायचं म्हणजे गूळ लवकर विरघळेल. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गूळ जसजसा विरघळेल तसं हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं आणि जर तुम्हाला मिश्रण घट्टसर वाटत असेल तर तुम्ही अशा वेळेस पुन्हा जर अर्धी वाटी गरम पाणी घातलं तरी चालेल. आता झाकण ठेवून 3 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. साधारण 3 मिनिटांनी चेक करूया. तर पहा, गूळ पूर्णपणे विरघळलाय. लापशीला छान सुरेख रंग आलाय. तुम्हाला यापेक्षा सैलसर लापशी ठेवायची असेल तरीही चालेल. आता यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. वेलची व जायफळचा मस्त फ्लेवर या लापशीला येतो. सगळ्यात शेवटी फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका घालून मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा. तयार झाली मस्त मऊसूत दाणेदार गुळाची लापशी. अगदी झटपट 10 मिनिटात ही लापशी बनवून तयार होते. लापशी जसजशी थंड होते तशी ती घट्ट होते. तर येत्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने गुळाची लापशी एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.